सांगलीचे आमदार अनिल बाबर यांचं निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी गारडे येथे मंत्री उदय सामंत हे आले होते. यावेळी मंत्री उदय सामंत अनिल भाऊंची शेवटची आठवण सांगताना भावूक झाले. यावेळी त्यांनी अनिल बाबर हे पाणीदार आमदार होते, तसेच आमच्या स्वप्नातही वाटले नाही की भाऊ आम्हाला सोडून जातील असं म्हणाले.
जानेवारीला मी स्वतः अनिल भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होतो आणि अशी वेळ आमच्यावर येईल हे स्वप्नात देखील मला देखील माहीत नव्हतं, मुख्यमंत्री महोदयांना देखील माहीत नव्हतं. हा प्रसंग अतिशय आमच्या दृष्टीनं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीनं देखील अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ह्याच्यातनं दोघांनाही, त्यांच्या चिरंजीवांना स्वतः समाजासाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी सामाजिक काम करावं लागेल आणि त्यांची जी स्वप्न होती ती पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न हा त्यांना करावा लागणार आहे. आणि आम्ही देखील कुटुंबातले म्हणून त्यांच्या सोबत आहोत, मुख्यमंत्री महोदय देखील त्यांच्या सोबत आहोत. परंतु आजचा प्रसंग हा आमच्या नशिबामध्ये येईल हे देखील आम्हाला वाटलेलं नव्हतं. आणि एक शिस्तबद्ध मार्गदर्शक आज आम्ही हरपला याची जाणीव आम्हाला सगळ्यांनाच आहे. आणि म्हणून मी पक्षाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहत असताना एवढंच सांगेन की त्यांची मतदारसंघाप्रती जी काही स्वप्न होती ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे त्यांच्या कुटुंबासमवेत आहोत, त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत आहोत आणि त्यांच्या कुटुंबाला ह्याच्यातनं सावरण्याची परमेश्वरांना शक्ती देवो एवढीच या ठिकाणी मी त्यांना श्रद्धांजली. शेवटचं बोलण्यापेक्षा 7 तारखेला मी स्वतः उपस्थित होतो, त्याच्यानंतर अनेक वेळा मी त्यांच्याशी बोललो. हक्कानं ते मला काम सांगायचे, कारण मी देखील ज्यावेळी NCP मध्ये होतो त्यावेळी त्यांच्यासोबत काम केलेलं होतं आणि त्याच्यामुळे माझं आणि त्यांचं एक विलक्षण वेगळं नातं होतं. आणि मला आता पलीकडे काही इथं बोलता येत नाही, परंतु एक आमचा मार्गदर्शक हरपला याची खंत आणि दुःख नक्कीच आहे.
भाऊंच्याबद्दलचा एखादा प्रसंग?
भाऊंबद्दलचा प्रसंग एक महिन्यापूर्वीचा जर तुम्हाला सांगायचा झाला तर स्वतःच्या कामापेक्षा जनतेची कामं आणि मतदारसंघातल्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे ही त्यांची भावना होती. नागपूरच्या कॅबिनेटला मी आणि शंभूराज देसाई असताना आम्ही त्यांना फोन केला की इथं जो प्रकल्प आहे टेंभू प्रकल्प, त्याचा प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये आणलाय. त्यावेळी देखील त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं, अरे किती दिवस मला तुम्ही सांगताय, मी त्याचा पाठपुरावा करतोय. आणि त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं नाही की ते कॅबिनेटच्या बाहेर बसलेले आहेत. आणि ज्यावेळी तो प्रस्ताव मंजूर झाला त्यावेळी आम्ही त्यांना फोन करून सांगितलं आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की माणसाचा दिलदारपणा किती असतो. आम्ही ज्यावेळी कॅबिनेट संपवून बाहेर गेलो त्यावेळी त्यांनी 3 शाली आणि 3 बुके आणलेले होते. त्याच्यातला एक शाल आणि बुके त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना दिला, एक शंभूराजना दिला, एक मला दिला. आणि त्यांचं जे वाक्य आहे ते जनतेच्या प्रती महत्वाचं आहे की माझं स्वप्न हे कधी पूर्ण होणार ह्याबद्दल मला प्रचंड प्रश्नचिन्ह होतं, परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला दिलेला आणि विशेषतः माझ्या मतदारसंघातल्या आणि माझ्या जनतेला दिलेला प्रश्न सोडवला. त्याच्यामुळं मी कायमस्वरूपी वयानं त्यांच्यापेक्षा मोठा असल्यामुळे, तुमच्यापेक्षा मोठा असल्यामुळं मी आशीर्वाद रूपी कायमस्वरूपी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. ही त्यांची भावना जी होती ही आमच्याप्रती म्हणण्यापेक्षा जनतेप्रती होती, त्या पाण्याप्रती होती आणि म्हणून असं नेतृत्व आम्ही हरपलं त्याचं नक्कीच दुःख आम्हाला.